विठ्ठल आवडे प्रेम भाव.
गाडी नाही दारात. आमच्या पोराची माय झाडून काढ लागली आणि रांगोळ काढली उभंच. माताजी, त्याच्यातला माणूस म्हणला माताजी. आता माताजी म्हणल्यावर मग पगळल्या ह्या पण. काय मामा, दर्शन घ्या गोमातेचं. आंघोळ झालेली होती, रांगोळ काढता काढता रांगोळीवर ते कुंकू टाकण्यासाठी करंडा आणलाच होता. लगेच गाईला, गाईचं तोंड पुढं, ते लय मोठे हुशार असते, तिकून जिकून राव चली तू तिकडं तोंड घातलेलं गाईचं मागून, आणि गाईला पाठीमागूनच पूजा करते. लावला हळद कुंकू, ये पैर को लगाव, दुसरा पैर, ये पैर को लगाव. बाई इतके पाय गाईला. लगेच एक मणी द्याला, एक मणी द्याला. बाई 40 वर्ष झालं मणी सांभाळलाय, अजून कोणाला द्याला नाही, पण तुमचा भाव लय चांगला बाई, तुम्हाला श्रद्धेपोटी मणी द्याला. हे मणी देवघरात ठेवा, याची पूजा करा, पैशाला कमीच पडणार नाही. आणि आता कोणती कमी येतं, आता कोणती कमी येत? ATM मध्ये पैसे कवा निघत आहेत? खात्यावर असले तर. ATM मधले पैसे कवा निघतात? खात्यावर असले तर. कोण माणूस आहे त्याची रजिस्ट्री रातच्या 12ला होती? हा, कोण असा कीर्तनकार आहे त्याला संध्याकाळी कीर्तन झाल्यावर पहाटेही म्हणते? घेतला होती मनी. मी असंच एक श्राद्धाचं कीर्तन करून आलं तर मोठा माणूस मेलता, जीव गेल्याचं निमित्त झालं. मोठा माणूस होता पण जीव गेल्याचं निमित्त झालं आणि तो मेला, मेला तो. त्याच्या त्या तेरवीचं कीर्तन केलं, घरी गेलो. अशी गडबड होती, म्हणलं आता आपण घरीच जेवा. गेलो होतो आम्ही घरी. घरी गेल्याबरोबर हातपाय धुतले का? म्हणलं हो, जेवायचं म्हणलं धुतले, मी घरी धुत असतो. ते देवघरात जाऊन आधी त्या मण्याच्या पाया पडा. ते चांदीची वाटी अशीच कोणी एका बाईने दिली असेल संक्रांतीच्या वानात. बाय लय हुशार असतात. मोठ्या घरची बाई आली की चांदीची वाटी, जरा मध्यम आली की गुळाचं ढेकूळ, जरा मध्यम आली की मग पितळाचं बुट्ट ते बगव, आणि डरावरची बायको आली की शॅम्पूची पुडी. मोठ्या हुशार असते, कशा हसत्या बघा ना त्या, कशा हसत्या कशा हसत्या, मोठ्या हुशार आहेत त्या. माणूस तोंड पाहून कार्यक्रम असतो त्याचा. मग ती चांदीची वाटी, त्याच्यात तांदूळ, आणि त्या तांदळावरती मणी टेकला.
मी पडलो पायात. मला कधी कधी फुरसानाच्या विरोधात जायचं नसते. फुरसानाला साधं समजायचंच नाही. मोटर 5ची चालू आणि दांडात फुरसन पडलं, दांड फुटला, ऊस कोरडा फट, वडाच भरला. हा लय फुरसन दांड फोडीते. त्याच्यामुळे धसकाटाला कसपट म्हणायचंच नाही. धसकट का कळत माहितीये का? घोसा पायात, मग कळत किती धसकट सलत. तसं घरी विरोधात जायचं नाही. मी पडलो पाय. पुन्हा एकदा नाक घासा. हो तर मी जरस कातड जाऊस तर घासलं. जाऊ दे म्हणलं, चांगले धोत्र धुती टायमाला जेवायला देती ना, आपल्याला नाक घासायला लावलं देवाऱ्यापाशी, मी कुठं पांचाटाच्या पुढे घासणार आहे. आणि खरंच आमची बायको इतकी येडी असेल का? लय तुमची खसखस पिकली. राजे हो, हे सगळं तुमच्या बायकायचं सांगायलो, इतकं काऊन भोळ्याचं सोंग घेऊन ऐकायले. विठाला विठाला. दर्शन घेतलं, द्रष्टांतात घेत असतो मी. जेवण वगैरे झालं, मी म्हणलं काय ग या वाटीत कशाचा मनी? बाई तसं काही म्हणू नका. म्हणलं काय झालं? काय झालं ते म्हण माय तसं म्हणू नका माय, ते मनी लय पैसे देणार आहे. आणि मी म्हणलं द्याला कोणी? दारात एक टेम्पोवाला आलता, छोट्या हत्तीवाला, त्याच्यात गाय होती. मी म्हणलं त्याला काय दिलंस? हा ते गव्हाचं खळं नेमकंच झालं, तर एक थैली देऊन टाकली. 50-55 किलोची थैली दिली त्याला गव्हाची. भाऊ मी द्रष्टांतापुरतं म्हणायलो, मी इतका चालू म्हणले, आमची मंडळी बी किती हुशार असली याचा विचार करा. हो ना, काय त्या महाराजापेक्षा पार असतात त्या. एका महाराजाची तुम्ही जेवायला गेलो आणि त्याच्या बैठकीत बसल्यावर एक बाई चुनपिठाला आली. चुनपीठ म्हणजे पिठल्याचं पीठ, आणि पिठल्याच्या पिठाला भज्याच्या पिठाला आली. म्हणले माय बजळाबाई काय ग भज्याचं पीठ द्या बरं वाटी भर. तर मला वाटलं महाराजाची बायको म्हणल्या पिठाच्या डब्यात अशी वाटी खूप शिनन देईन. तिनं असं उधळून दिली वाटी, उधळून ती अशी लय मोठं जाऊ देत नाहीत. इतक्या हुशार असतात महाराजायच्या. विठाला विठाला. म्हणलं तो गव्हाची थैली दिली. हो जाऊ द्या ना थैली.
काय गेले आपले 2200-2300 रुपये, लय गहू वाढे तरी बी, पण पैसे देणारा मनी द्यालाय. म्हणलं तुला एक सांगू का, तू ह्या तर काही गोळ्या संपल्या नाही आणि त्याला तर गोळ्यात नाही ता. हा पैसे देणारा मनी द्याला आणि तुला गहू भीक मागायला तो येडा आहे का रे? ह्या मन्यानं जर पैसे दिले असते तर त्यानं तुला कशाला द्याला असता? तुला इतकी तर अक्कल असावा ना. ह्यो मनी जर पैसे देणारा असला तर ते गहू मागतो पसा पसा आणि तुला ह्यो मनी देत असतो का? लय भोळ्या हो, लय भोळ्या. कोणाकून मनी घेत्यान, कोणाकून काही घेत्यान आणि त्याला चट देत्यान चट. नका असं भोळेपण करू. तुम्हाला चित्त जर समर्पित करायचं असेल तर बोरेश्वराचं भजन करा आणि पंढरपुरातल्या मालकाचं भजन करा. भंगार यायचं नका ऐकू, जीवाचं भंगार होऊन जाईल. विठाला महानंदा मोती होते टोपले मोती. चला म्हणले पूजा करायची. माणसं सरकिले, चला म्हणले चला चला. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जी. पैशावाल्याला किंमत असती. बाबा पाटील कुठेही किंमत असती, कुठेही किंमत असती, फार मोठी किंमत. नाही नाही ते जाऊ दे, हालत असते काय ते. मला ना दे खाजवायचा ना. ते मस्त बसलं होतं ना, वळवळ करायचा ना असतो, त्याच्यामुळे असं होते. काही काही लोक म्हणतात काय करायचे पैसे मेल्या का बांधून न्यायचे का? सुमळ्या, देवानी संत याच्या नंतरची शक्ती पैसा आहे. भाऊ, परिस्थिती वाजल्यावर रक्ताच्या नात्यातले पाहुणे पण किंमत देत नाहीत. रक्ताच्या नात्यातले पाहुणे किंमत देत नाही. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. पाहुणे सोडून द्या. बायको जर बहुमानानं जर बोलत असेल तर तिला डागदागिने केले, अलंकार केले, मालकाचा पुरावा आहे, गोड साबंग आहे. याच्या पलीकडे जर आळंदीतल्या मालकाचं सांगायचं, लवथव पुरुषाची, धनवंत पुरुषाशी स्त्री लवथव करी कैशी आणि कुटका देखुनी शुनी जैशी पुच्छ आले. हातातला तुकडा पाहिला जशी कुत्री शेपटी हली ती, तसे पैसे कमिणाऱ्या मालकाकडं घरातली माणसं अशी लव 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 करते. पैशाला किंमत आहे.
ट्रॅक्टर मधलं गाणं ऐकलं, ना बाप ना भैया सबसे बडा रुपया. किंमत आहे पैशाला. तुम्ही घरी गेल्यावर उद्या, आज नका पाहू, आज जितकं भजन करता येईल शंकराचं तितकं करा, माझ्या शिवजीचं. उद्या तुम्ही रिकाम्या टायमात मोबाईलवर मोठाल्या लोकांचा अंत्यविधी पहा. मला बॉईल जेन खराब म्हणून बसावं लागते, नाही तर माझं वय नाही बसून कीर्तन करायचं. बाबाजी, श्रीमंत माणसं मेल्यावर श्रीमंताच्या मातीला जर श्रीमंत गेले ना तर मसन वाट्या पण त्याला सोपे टाकतात. पहा तुम्ही मोठ्या लोकांच्या माती, पैशावाले मसन वाट्यात पण भोईला बसत नाहीत. का? धनवंता लागी सर्व मान्यता आहे. वेशाय पैशावाले धर तर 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 माणसं हल्ले हल्ले. गुणगाई नावडी ना, गुणगाई नावडी. आई बाई, आई माताजी, ती म्हणली एकटी येणार नाही, माझे मित्र आहेत दोन. कोण आहे बोला? हे मरकट आहे, हे कुकुट आहे. त्यानं सांगितलं कोंबडं देवघरात नेता येणार नाही. त्यांनी सांगितलं मी येत नाही. आणि आतल्या पिंडीतून आदेश आला पुजाऱ्याला, बाईला वापस जाऊ देऊ नका. पिंडीतून आदेश आलाय, भगवान विश्वनाथाचा आदेश आहे पुजाऱ्याला, बाईला वापस जाऊ देऊ नका. पुजाऱ्याच्या मनात शंका आली, तिला कसं बोलावं? महाराज, पांडुरंगाच्या दर्शनाला आलेल्या साधूला पूजा करणाऱ्याच्या अंतःकरणात शंका आलती. त्या साधूचं नाव होतं चोखोबराय. चोखोबराय. पुजाऱ्याने विचार केला, सुद्राच्या कुळात जन्माला आलेला आहे, कसा काय पांडुरंगाच्या मंदिरात येऊ द्यायचा? अरे तू नको येऊ देऊ, पांडुरंगात मंदिरातल्या पांडुरंगानं चोखोबरायचे हाड पितांबरात घेतले. पितांबरात नामदेवे असती आणल्या पारखोनी, घेत चक्रपाणी पितांबरे. तुला नसेल आवडत, त्याला आवडायला ना. पितांबरात अस्ती घेतल्या, पितांबरात. तसं ही वेशा असल्यामुळे पुजाऱ्याला आवडत नसल, पण आतल्या पिंडीतनं आवाज आला, ए येऊ दे माऊलीला आतमध्ये, तुला सांगतो ना रे. बाप, शेंडीतला घाम पायात आला पुजाऱ्याच्या. पुजाऱ्याने विचार केला, देव बोललेलं फक्त मला कळायले, लोकायला माहित नाही. नाही येऊ देवा तर भगवान शिवजी आपली काशी करतील, पण हिला जर कोंबड्या सगट मध्ये घेतलं तर बाकीची लोक आपली काशी करतील. दोहेरी संकट, दोहेरी संकट, काय करावं? पुजाऱ्याने सांगितलं, बाई माकड येऊ देतो पण कोंबडं नको. बाईन सांगितलं, हे बाकीच्या कोंबड्या आणि दुसऱ्याचे उकांडे उकरीत नाही.
तुका म्हणे झाली कोंबड्याची परी.